नमस्कार. आज पुरंदर पंचायत समिती आरक्षण सोडत 2025 आज आपलीकडे संपन्न पडलेली आहे. त्यानुसार टोटल 8 गण आहेत. त्या 8 गणांमध्ये आपल्याला आरक्षण सोडत करावयाची होती. 50% महिलांना आरक्षण आहे, म्हणजे 4 महिला आणि इतर मग. तर याच्यामध्ये 8 गणामध्ये गराडे, दिवे, माळशिरस, बेलसर, भिवडी, वीर आणि कोळविहिरे आणि निराशिव तक्रार असे 8 गण आहेत. याच्यामध्ये आपण जे आरक्षण सोडत केलेली आहे आता व्यवस्थित आणि शांततेत पार पडली, कुठलीही हरकत न येता व्यवस्थित एकदम पार पडलेली आहे. याच्यामध्ये गराडेमध्ये सर्वसाधारण महिलेला हे सोडत गेलेली आहे आणि दिवे जे आहे याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी जागा गेलेली आहे. माळशिरस जे आहे ती सर्वसाधारण याच्यासाठी गेलेली आहे. तसेच बेलसर जे आहे तेही सर्वसाधारणसाठी ही जागा गेलेली आहे. भिवडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसेच वीर येथे सर्वसाधारणसाठी जागा गेलेली आहे. कोळविहिरे येथे सर्वसाधारण नाही, सर्वसाधारण महिलेसाठी जागा गेलेली आहे. तसेच निराशिव तक्रार इथे अनुसूचित जाती महिला ह्याच्यासाठी ही जागा गेलेली आहे. ती लोकसंख्येनुसार झालेली आहे. यावर्षी अशा प्रकारे आरक्षण सोडत शांततेत आणि बिना तक्रार एकदम पार पडलेली आहे. धन्यवाद.